नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी काही दिवसापूर्वी एक मोठं वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू दोन दिवसापूर्वीच झाला होता, मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांना दोन दिवस खोलीत ठेवून त्यांच्या बोटाचे ठसे घेतले. ते ठसे कशासाठी घेतले याची चौकशी व्हावी, अशा प्रकारचं वक्तव्य करून या ठिकाणी रामदास कदम यांनी एकच खळबळ उडून दिली. त्यामुळे आता महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह का ठेवण्यात आला असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. रामदास कदम यांनी केलेल्या खळबळजनक आरोपानंतर उद्धव ठाकरे नेमके काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा असतानाच आता उद्धव ठाकरे यांनी रामदास कदमांना चांगलाच सडकून समाचार त्यांनी घेतलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी दोन शब्दामध्येच रामदास कदम यांचा विषय संपवला आहे. बाळासाहेब ठाकरेंची बॉडी दोन दिवस का ठेवली असा प्रश्न उद्धव ठाकरे यांना विचारण्यात आला. यावर बोलताना त्यांनी म्हटले की मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. ठाकरे कोण आहे ते महाराष्ट्राला माहीत आहे, त्यामुळे गद्दार आणि हरामखोरांना उत्तर देत नाही असे म्हणत त्यांनी रामदास कदम यांच्या आरोपावर थेट भाष्य केले आहे. मित्रांनो, आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.